प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन झाला तो शिवशाखा. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांचे हात असे वर आले पाहिजे. ज्यांना हात असतील त्यांनी जोरानं उच्चार करायचा. छत्रपतीचा उच्चार हा आजूबाजूंच्या खेड्यापर्यंत गेला पाहिजे. तुम्ही स्मारक तर बसवलं आहे, परंतु त्या स्मारकापर्यंत छत्रपतीचा जयघोष केला पाहिजे. युवा मंडळी या ठिकाणी आहे. जहा युवान होता है वहा जहान होता है. म्हणून एकाच आवाजामध्ये गजर झाला पाहिजे. बोल छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी, जय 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 भवानी. हा. हात वर आले पाहिजे. हा, वा, हा. माझ्या जिजाऊची पुण्याई. हा.
माझ्या जिजाऊची कशी आली व फळाला.
पुण्याई हात वर, हात वर, हा.
जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा, तो बापाचा, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
एक आवाज, हा.
होती माझी जिजाऊची शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबा.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की.
तो बापाचा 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 बाप वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
जय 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 भवानी.
जय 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 जय.
हातवर, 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 शेवटचा. हा, बोल, हा. जय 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 भवानी.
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 बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बोल धर्मवीर संभाजी महाराज की.
जय.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की
जय.
धन्यवाद. विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.